तर आता लोकसभेला शिवसेनेला उमेदवारी होती लोकसभेला आणि विधानसभेला भारतीय जनता पक्षाला उमेदवारी होती. तर आम्ही ह्या छोट्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांना कधी न्याय मिळणार या.
नमस्कार, महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपलं सहर्ष सर्वांचं स्वागत आहे. आपल्यासोबत आहेत तर राष्ट्रवादी अजित पवार गटांचे महाराष्ट्र प्रदेश महासचिव शिवराज बाबा गुजर. आपण मौदा नगरपंचायती संदर्भामध्ये त्यांच्याकडनं जाणून घेण्याचा प्रयत्न करूया की त्यांची महायुती आहे की ते म्हणजे स्वतः पार्टी लढवणार आहेत, हे त्यांच्याकडनं आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया मौदा नगरपंचायत निवडणुकीसंदर्भात. सांगा साहेब.
नुकत्याच होऊ घातलेले नगरपंचायत मौदाच्या निवडणुकीसंबंधी सर्व पक्ष आपापल्या पद्धतीने निवडणूक लढण्यासंबंधी आपलं आपलं काम करत आहेत आणि आता 17 तारीख ही शेवटची तारीख आहे फॉर्म भरायची. त्या अनुषंगाने सर्वच पक्ष आपापली तयारी लागले आहे. महाराष्ट्रामध्ये महायुती असताना सुरुवातीला आम्हाला असं वाटलं की भारतीय जनता पक्षातर्फे राष्ट्रवादीला आमच्या गटाला सोबत घेतलं जाईल, परंतु आत्तापर्यंतच्या आजच्या वेळेपर्यंत भारतीय जनता पक्षाच्या कोणत्याही नेत्यांनी म्हणा किंवा स्थानिक पदाधिकाऱ्यांनी की ज्यांच्यावर ही जबाबदारी दिलेली आहे निवडणूक लढण्यासाठी मौदा नगरपंचायतची, अशा कोणीही आमच्याशी संपर्क केला नाही. म्हणून आम्ही संपूर्णपणे मौदा नगरपंचायतच्या ह्या 17ही जागा आम्ही संपूर्ण ताकदीने लढवू आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये मग नंतरचा तो प्रश्न आहे, निवडून आल्यानंतर आमच्या सदस्यांचं काय करायचं काय नाही. आणि मग असाच जर आमच्याशी भारतीय जनता पक्षाचा जर व्यवहार राहिला तर ते आमचे कार्यकर्ते अतिशय दुःखी होतील. कारण की नेहमी आपण बघितलं असेल की आमच्या नागपूर जिल्ह्यामध्ये निवडणुका जेव्हा जेव्हा होतात महायुतीच्या, तर आता लोकसभेला शिवसेनेला उमेदवारी होती लोकसभेला आणि विधानसभेला भारतीय जनता पक्षाला उमेदवारी होती. तर आम्ही ह्या छोट्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांना कधी न्याय मिळणार या दृष्टिकोनातून आम्ही 17ही जागा सदस्य ह्यांच्या नगरसेवकाच्या आणि एक नगराध्यक्षाची जागा ताकदीने लढवणार.
नगराध्यक्ष पदाकरिता किती उमेदवार आहेत आणि फॉर्म भरलेला आहे का तुम्ही?
आमच्याकडे 3 लोक नगर परिषद अध्यक्षासाठी इच्छुक आहेत आणि आता आम्ही सध्या नाव सांगू शकणार नाही, कारण की आणि जे पदाधिकारी आमचे अनेक दिवसापासून पक्षासाठी काम करत आहे अशाच पदाधिकाऱ्यांना आम्ही उमेदवारी देणार.
धन्यवाद.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.